बघा, नाश्त्याला वड, सोयाबीनची भाजी.
आणि सरपाट्या.
आणि पापड. आणि पापड. या जेवायला.
बोलायचं.
नाश्त्याला.
गाईज, भरपूर अशी गर्दी आहे. संध्याकाळचे 7 वाजल्यात आणि जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर जास्त ट्रॅफिक जमा झालेले आहे. गाडी हालत पण नाही आहे. गाईज, आता ट्रॅफिक होती टाईम हो, गाड्या हल्ल्या. हे बघा कसं धावतो आम्ही, हे बघा.
Audio Jungle.
So hello guys, तुमचं स्वागत आहे Paresh Bhoir Vlogs या यूट्यूब चॅनलवरती. तर गाईज, सर्वप्रथम तुम्हाला गुड मॉर्निंग. तर तुम्ही बोलत असाल तुझ्या पाठीमागे तर कालोख आहे, तर गुड मॉर्निंग कसं काय? तर गाईज, वाजलेत 5 वाजलेत आता आणि आपण निघतोय महाकुंभ यात्रेला, जो काही प्रयागराजमध्ये आहे. आणि 144 वर्षानंतर हा योग निघून आलेला आहे की त्रिवेणी संगममध्ये जाऊन स्नान केलं की सर्व काही पाप वगैरे जे काही असतं ते धुतं करून, म्हणून आपण निघतोय त्रिवेणी संगममध्ये आंघोलीसाठी. तर अचानकमध्ये प्लॅन झाला, दादासे बोलले की आपण निघूया जाऊन आंघोळ करून अयोध्या वगैरे, असा काही प्लॅन त्यांनी केलेला आहे रेडी. तर आपण पण निघतोय त्रिवेणी संगममध्ये आंघोळ करण्यासाठी. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ तुम्हाला दाखवतो त्रिवेणी संगम, तुम्हाला पूर्णपणे एक्सप्लोअर करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, थोडी पण स्किप नका करू. सो गाईस, आपली बघा गाडी आलेली आहे. तर आपण आता श्रीफळ फोडू आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊन जर्नीला सुरुवात करूया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती, एकविरा माते की.
सो गाईज, आता आपण जस्ट कसारा घाट क्रॉस केला आणि जरा ब्रेक घेतला आहे 10-15 मिनटाचा, कारण गाडीला पण आराम पाहिजे. आणि जस्ट मॉर्निंग झाले, आता टाईम झाला आहे तो म्हणजे 7:30 वाजल्यान. चला आता आपली जर्नी तर चांगली आहे, म्हणजे जास्त काही ट्रॅफिक वगैरे आपल्याला भेटली नाही. आपण जर्नीला असेच सुरू ठेवू. जर्नीमध्ये कसं काय होतं आहे, काय काय होतं आहे आमच्यासोबत ते तुम्हाला सगळं काही दाखवतो. सूर्य बघा कसा डोंगरात लपलाय, येतोय हळू हळू हळूहळू वर येतोय. आणि बघा आपली पब्लिक. सो गाईज, 8:30 वाजलेत आणि आपण 10-15 मिनटं आधीच समृद्धी मार्ग जॉईन केला आणि आता भूक लागली तर आपण बरं थोडंफार नाश्ता करून घेऊन या हलका हलका. तर आपण आता नाश्ता करायच्या स्पॉटवर थांबलो आहे. माझ्या मागे बघू शकतो तुम्ही, HPचं पेट्रोल पंप आहे. तर आपण आता इथं नाश्ता करून घेऊया थोडाफार आणि पूर्ण आपल्या जर्नीला सुरुवात करूया. चला आता आपण नाश्त्यामध्ये काय आणलं आहे घरातून ते पण तुम्हाला दाखवतो. बघा नाश्त्याला वडं, सोयाबीनची भाजी
सोयाबीनची भाजी आणि सरपाट्या.
आणि पापड. आणि पापड. या जेवायला.
बोला.
नाश्त्याला.
सो हॅलो गाईज, दुसरा स्टॉप घेतला आहे आपण जालनामध्ये. जवळजवळ आपण घरापासून ते जालनापर्यंतचा 450 किलोमीटर आपण अंतर पार केलेलं आहे. अजून 950 ते 1000 किलोमीटर आपल्याला क्रॉस करून प्रयागराजला पोचायचं आहे. तर चला, आता आपण इथं फ्रूट्सवाला आहे, तर फ्रूट्स घेऊया खायला रस्त्यात टाइमपास म्हणून. फ्रूट्स बघूया कसे घेतात, काय घेतात.
कुठं आमचा माणूस येतो?
अरे, थोडंसं होल मोठं कर.
मजा नाही आली.
हो, ही आपली नागपूरची चांगली असती.
परत.
लागल लागल लागल.
बघ कसा नारळ सोलतोय. सो गाईस, आपण आता तिसरा स्टॉप घेतला आहे, तो म्हणजे अमरावतीमध्ये. लगभग आपण जवळजवळ घरापासून ते इथपर्यंत 650 किलोमीटर क्रॉस केले आणि आता आपण इथं थोडा वेळ जेवण करून घेऊया आणि आपल्या कारलासुद्धा जरा आराम देऊया, कारण इथला जो टेम्परेचर आहे ना, तो आपल्यापेक्षा जास्त आहे. तर भरपूर असं ऊन लागतं इकडे. जवळजवळ आता वाजलेत 1 वाजलं आहे आणि भरपूर असं ऊन लागतं आहे, म्हणून आपण जरा इथं स्टॉप घेतला आहे. तर चला, आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. जेवल्यानंतर आपण पुन्हा आपल्या जर्नीला सुरुवात करूया. बघूया आपल्याला किती वेळ लागते प्रयागराजपर्यंत.
सो गाईज, भरपूर अशी गर्दी आहे. संध्याकाळचे 7 वाजल्यान आणि जवळजवळ 3 ते 4 किलोमीटर जास्त ट्रॅफिक जमा झालेले आहे. गाडी हालत पण नाही आहे. तर बघूया आपल्याला किती वेळ लागते ट्रॅफिक जाममधून निघायला. माझ्या मागे बघू शकता, भरपूर अशी लांब लचक लाईन झालेली आहे तयार. आम्ही पण इथे फसलो आहे बघा. हे बघा, आमची गाडी पण इथं फसले. गाईज, आता ट्रॅफिक होती टाइम हो, गाड्या हल्ल्या. हे बघा कसं धावतो आम्ही. हे बघा, हे बघा कसं धावतोय बघा. दमलो, आराखलो आम्ही. तर 1.5 तासानंतर आपण आता पुढे आलो आहे आणि इथं पुढे ढाबा आहे, शिवार हॉटेल रेस्टॉरंट. तिथं आपण थोडाफार जेवण करून घेऊया. आणि अजून इथून जास्तीत जास्त 420 किलोमीटर अजून बाकी आहे प्रयागराज. तिथं पोचू आणि तिथली सगळी काही माहिती तुम्हाला मी दुसऱ्या पार्टमध्ये सांगेन, एक्सप्लोअर करेन. व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला आता आपण जेवण करून घेऊया. जेवल्यावर पुन्हा आपण आपल्या जर्नीला सुरुवात करूया. हा बघा, हा आपला हॉटेल आहे. इथं आपण जेवणार आहे. बघूया, बाहेरून तर हॉटेल भरपूर छान वाटतंय, आतून टेस्ट बघूया कशी आहे. तर गाईज, हा कुंभमेळा जो आहे तो आहे 26 तारखेपर्यंत. आणि तुम्ही जर येताय इकडे तर रात्रीचा प्रवास करू नका, कारण इकडे 100-100 ते 200-200 मीटर अंतरावर पोलीस थांबवत आहेत. आणि ते पण असं जसं नाही, 2, 2.5, 3 तास थांबवत आहेत. आम्हाला पण 2 जागेवर स्टॉप भेटला, तर आम्ही पण पूर्ण वैतागलो आहे. पण आता काय पर्याय नाही आहे, आपण परत जाऊन काय फायदा नाही, कारण की आपण भरपूर असं लांब आलो आहे. म्हणून आम्ही आता स्टॉप घेत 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 आता फायनली पोचतो आहे. तर तुम्ही पण ही गोष्ट लक्षात घ्या, जर येत असाल तर दिवसामध्येच तुम्ही अंतर पार करून घ्या, पोचण्याचा प्रयत्न करा प्रयागराजमध्ये. आणि रात्री जास्ती करून रात्री असेल, रात्र होत असेल तर तुम्ही येऊ नका.